तुम्ही दोघं जण एकत्र आहात तर मला एक मस्त गेम घ्यायचा तुमच्यासोबत. rapid Fire आहे आणि पटापट उत्तरं द्यायचे, दोघांनी मिळून द्यायचेत.
wow.
आणि आणि जर का उत्तर देताना तुम्हाला असं वाटलं की त्याचा तुमच्याकडे काही किस्सा आहे त्या रिलेटेड, तर तो पण सांगायचा आहे. ठीक आहे?
हो.
ओके. मला सांगा, कधी कोणाच्या लग्नामध्ये विनामंत्रण गेलाय?
नाही.
नाही.
हम्म, जायचंय.
नाही. मला अगदीच ऑड वाटतं.
बरं, लग्नात कधी फक्त जेवायला जायचं ह्याच एका उद्देशाने गेलात?
नाही.
म्हणजे लग्नात काही इंटरेस्ट नाही पण जेवायला म्हणून?
हो. हो.
नाही.
Distant to distant to distant relatives, good venue आणि good food, of course,
<laughs>
तू कधीच नाही?
why not?
नाही, नाही, असं नाही गेले मी कधी. मी एवढी फूडी नसल्यामुळे कदाचित नाही गेले, पण नाही.
ओके. कोणाच्या हळदीला किंवा संगीतला असे अ, बेफाम नाचलाय?
हा, हो, मी ती मीच असीन.
हो हो
<laughs> मी
हो हो
तू पण?
मी नाचते बेकार.
हो हो वेडासारखे.
मी कशी नाचू नाचू शकते हळदीला, त्यामुळे मी ह्याच्याही
हळद, संगीत ह्या अशाच गोष्टी आहेत
हां.
हळदीला जाऊन नाचीन असं मला एक दिसतंय.
जिथे हो मग.
हा, म्हणजे तेच एक मला दिसतंय की
हां.
ऑफकोर्स
हम्म तेव्हा ते भयंकर होणार आहे प्रकरण.
ऑफकोर्स
<laughs>
आम्हाला बघायला मिळतील तेव्हा व्हिडिओज.
बापरे.
डन.
हम्म, हम्म.
बरं, कधी कोणाचे लवगुरू बनलात?
हो,
हो हो येस.
आणि काय काय सल्ले दिलेत?
जे अनुभवाचे सल्ले किंवा मी अनुभवात आपण ऑफकोर्स जेव्हा माणसांना सांगतो की असं झालं होतं माझ्या बाबतीत, ते स्वतःला घेऊनच सांगतो डेफिनेटली.
प्रेम या विषयावर आपल्या सगळ्यांनाच फुकट ऍडवाइस द्यायला खूप आवडतं, त्यामुळे आपण दिले.
तर दे हो, त्यामुळे जर माझ्याकडे कोण आलं तर मी हे सांगू शकते की अरे मी अशा पद्धतीने वागले, तर तू एकदा वागून बघ, नाही झेपलं तर तू तुझ्या पद्धतीने वागू शकते. त्यामुळे हो, डेफिनेटली मी दिलेले आहेत सल्ले.
ब्रेकअप गुरु जास्त वाटलं मला.
ब्रेकअप गुरु. हा,
हो, म्हणजे मी ते तर आहे, पण अजून काय देणार ना, कारण की जेव्हा माणूस येतो आपल्याकडे प्रेमात असताना कोणी आपल्याकडे येत नाही. तेव्हा प्रेमात प्रेमात प्रेमातच असतात.
प्रेमात असताना ते सेट असतात ना, त्यांचा ब्रेकअप होतो तेव्हाच लोक येतात.
जेव्हा असं काहीतरी घडतं तेव्हा मित्र लागतात, तेव्हा मग ह्या गोष्टी होऊ शकतात असं.
हम्म.
कधी मित्राचा क्रश किंवा मैत्रिणीचा क्रश म्हणून आपल्याला पण तो सेम तीच व्यक्ती आवडत असते म्हणून कधी त्यांचं हा काहीतरी लावून द्यायची एक काडी असं कधी केलंय?
म्हणजे मला कळलं नाही. मित्र
म्हणजे समजा तुझ्या मैत्रिणीला आणि तुला सेम
मैत्रिणीचा क्रश
सेम हम्म हम्म
मुलगा आवडतोय, तिचा पण त्याच्यावर क्रश आहे आणि तुझं पण आहे, तर तू काहीतरी त्यांच्यात काडी लावून दिलीस असं केलंय?
नाही नाही, असं नाही केलंय. नाही नाही नाही, असं नाही केलंय, असं झालं नाहीये.
नाही, असं नाही
पण असं करायला काही हरकत नाहीये, टाइमपास करायला काही हरकत नाहीये.
नाही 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 I am open to good competition, healthy competition.
हो. हम्म.
बरं, लग्नाची पत्रिका असते आणि त्याच्यामध्ये एक आहेर असतो.
हम्म.
आहेराची एक खालती लाईन असते की आणू नका वगैरे असं लिहितात. तुम्हाला जर का तुमच्या लग्नाच्या पत्रिकेमध्ये, म्हणजे शिवासाठी जर का लग्नाच्या पत्रिकेत आहेराच्या इकडे एक वेगळी लाईन गमतीशीर लिहायची असेल तर काय लिहाल?
हे हाच ए ब ए चार ओळी वगैरे हा चांगला करतो, तर त्यामुळे त्याला येईल, मला नाही येणार.
नाही, पण हे गमतीशीर लाईन लिहायची असेल शिवाच्या लग्नाच्या पत्रिकेत ना,
हा, म्हणजे जस्ट लाईक आहेर नाही तर बाहेर वगैरे असं काहीतरी लिहायचं असेल तर
हा, असं काहीतरी.
आ
<laughs> तिनेच दिली चांगली.
काय लिहायला आवडेल?
तूच दिली तेवढी चांगली, याच्यापेक्षा काय चांगली?
नाही नाही नाही, मी उदाहरण दिलं.
हा हा नाही ही आणला नाही बाहेर तर जायचं लगेच बाहेर, असं काहीतरी. हो
<laughs> हा, हे पण चांगलीच आहे की मला नाही सुचलं, ह्याला बरोबर सुचलंय ते.
पण तिने चारोळी, ते चारोळी जरा काहीतरी बघ एक जमतंय का?
थांब ना, थांब ना. At the end of this
सुचेल तुला.
त्याला सुचवा.
interview मी सुचवतो.
हा चालेल, आपण होल्डवरती ठेवूयात.
डन.
बरं, लग्नाबद्दलची प्रत्येकाची एक फॅन्टसी असते. तुझं तर लग्न आता झालं, पण तरी तू सांगू शकतेस की लग्नाबद्दलची अशी एक काय फॅन्टसी आहे तुझं आता होऊ घातलंय लग्न.
फॅन्टसी. हम्म. माझ्या लग्नात ते मी केलं नाही. मला ते नेहमी अ, ल- म्हणजे सगळ्या फिल्म्स वगैरे वगैरे दिसलंय वगैरे, ते पाण्यात टाकून अंगठ्या वगैरे शोधतात, ते टाइमपास वाटतं मला नेहमी, तर मी ते केलं नाही कधी.
हा हा तो गेम असतो.
मी करीन कधीतरी टाइमपास म्हणून का कुठल्या तरी सिरियलच्या ठिकाणी हे झालं तर मजा येईल मला.
इथेच व्हायला पाहिजे.
ते नाही होणार इथे, मला नाही वाटत.
काय सांगशील?
माझ्या फॅन्टसी अशी काही नाही आहे, पण लाईक असं लग्न असं व्हावं तर कुठेतरी असं ग्रीसमध्ये वगैरे.
हो, Destination wedding.
Oh my God, yes, destination wedding.
Okay. कोणाच्या लग्नामध्ये असं एकदम नटून थटून गेल्यात आणि तुमचा तो लुक फसलाय असं झालंय?
नाही,
On point.
On point.
ते लुक्स वगैरे करून जायचं असतं हे मला आत्ता आत्ता कळायला लागलंय. मी आपलं चांगले कपडे घालून जायचं, that's it.
आता तर आहे ते जायचं. नाही नाही, मला फसला नाहीये. नाही नाही.
कधीच नाही फसला. Okay, coming back to the चारोळी, सुचलंय का काही तुला?
ए, एवढ्या लगेच नाही, अजून प्रश्न विचार ना.
अरे संपला माझा rapid fire.
अजून काहीतरी असतील की तुझ्याकडे प्रश्न, विचारतो मी जरा सुचवतो.
बरं, उखाणा तयार आहे का? आता तुम्हाला त्याच्यासाठी पण वेळ घ्यावा लागेल.
उखाणा येतो. नाही नाही, उखाणा तर पटकन घेतो, म्हणूनच मी म्हंटल की त्याला खूपच चांग, मला नाही जमणार हे.
हो का? बरं, इथे आपला हा rapid fire संपलेला आहे. पण आता हा लग्नाशी रिलेटेड rapid fire होता. आता आपण एक वेगळा rapid fire घेणार आहोत. दोघांना, दोघं जण एकमेकांना आता किती ओळखता हे आपण ह्याच्यामधून बघूयात.
हा, हम्म.
ठीक आहे? How well do you know each other. Okay, बरं, पहिलाच प्रश्न, ही अशी एकदम रावडी आहे, तर मला सांगा, जर का दोघं जण ट्रेनमध्ये गेलात आणि तिथे कोणाचं कोण एखाद्याशी वाजलं तर जिंकून बाहेर कोण येईल?
मी तर हाईच येईल. मी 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 ट्रेननी ट्रॅव्हल खूप कमी केलं, हिने खूप केलं असेल. मी ही born and brought up in Mumbai आहे, मी born and brought up in Pune, त्यामुळे मला तेवढा अनुभव तीच तीच
मी मी
आमच्यासारख्या शहाण्या माणसाने दोघांपैकी कोणाच्या कारमध्ये नाही बसलं पाहिजे.
माझ्या <laughs> असती तरी पण माझ्या, तो खूपच नीट चालवतो.
कारण तिला चालवतच येत नाही.
चालवता आली असती तरी पण मी कौतुक करते याचं.
बरं, दोघांमधली एक अशी गोष्ट जी स्वतःमध्ये नाही आहे आणि त्यासाठी तुम्ही एकमेकांना अप्रिशिएट करता.
Enthusiasm, enthusiasm, so much enthusiasm.
मी येईल काय फालतू बोलतोय एकदम. नाही, हा त्याला इतकं
Shooting झाल्यानंतर कुठेतरी जायचं का हे जेव्हा येतं एखाद्या माणसाकडनं, चल ना आपण जाऊया कुठेतरी जेवायला जाऊया, चल ना पण पिक्चर बघायला जाऊया.
<laughs> याचा enthusiasm.
शूटिंग नंतर उद्या सकाळी साडेसातचा कॉल टाइम दिसतोय मला, पण नाही मॅडम ना पिक्चर बघायला जायचंय, नो. एवढं एन्थुझियाझम घेण्यासारखं आहे.
अलर्टनेस ह्याचा माझा थोडा कमी आहे, म्हणजे आहे पण ह्याचा एवढा नाही आहे.
हं.
तो असतो जरा खूप त्याच्या धुंदीत असला तरी तो सीनमध्ये फार अलर्ट असतो.
हां. बरं, दोघांपैकी सगळ्यात जास्त सोशल मीडियावर ऍक्टिव्ह कोण असतो सेटवरती असताना?
मी मी तो येतच नाही इंस्टाग्रामवर.
तू?
तो नाही म्हणजे आहे पण तो नाही,
मी प्रयत्न केला, मी अजूनही प्रयत्न करतोय,
का बाबा असं?
तो कंटाळा कंटाळा येतो.
अजूनही करतोय करतोय. मला माझा काय आहे ना, माझा अटेन्शन स्पॅन खूप कमी आहे सोशल मीडिया बाबतीत.
हं.
मला कंटाळा येतो लगेच की मी एक आठवडाभर पोस्ट केलं समजा, हा आठवडाभर तीन पोस्ट समजा केल्या मी, आणि समजा एका चौथ्या पोस्टला मला जो रिस्पॉन्स हवा असतो तो आला नाही की मला असं मला नाही करायचं बोर.
हा म्हणजे ते तसं झालं त्याचं. पण नाही, मी तर करत असते, मी असतेच आहे आहे हा नाहीये.
हां. हां, ही तर ऍक्टिव्ह असते. रील बिल.
ती हा ती ऍक्टिव्ह असते, ती खूप ऍक्टिव्ह असते.
हां, ती असते. हो.
मी त्याला म्हंटलंय की आपण करूया, पण त्याच्यातही ते कंटाळवाणा झालं की मग नाही होत.
नाही करणार मी, मी सोशल मीडियावर खूप चांगला,
बघा तुमच्या सगळ्यांसमोर बोललाय हा, माझ्याबरोबर रील करणार आहे, तर बघूया आता.
मी खूप रील्स बनवणार आहे यावर्षी. आणि माझी इच्छा आहे की मला खूप जास्ती माझा सोशल मीडिया हँडल तयार करायचं, मोठ्याच्या मोठं.
ऐका, कट करायचं की येस.
वाव, हे होणार आहे, पण त्याने मनापासून स्वतःहून प्रयत्न केले तरच.
<laughs> हां, आणि तीन पोस्ट नंतर परत टाकायचं नाही असं नको करू.
काय?
<laughs>
हो ना यार, हो, कन्सिस्टन्सी is important.
मग
येस. दोघांपैकी चिडका बिब्बा कोण आहे?
मी तर ऑफेंडच होत नाही.
मी आहे चिडकी, म्हणजे ओव्हरऑल मी चिडचिडच करत असते.
हां, पटकन राग.
हा पटकन येतो मी, म्हणजे असे मित्रा मित्रांना घेऊन पटकन नाही राग येत.
लेट. हां.
माझ्या ओव्हरऑल या गोष्टींना काही चिडलं तर मग राग येतो आणि मग मी चिडचिड करत असते.
हां, इन जनरल. हां.
असं काय ऑफेंड नाही होत कोणी पटकन, म्हणजे कोणी कितीही मस्ती केली ती ऑफेंड नाही होत असं.
हां. हं. Okay, cool. Late Latif कोण आहे? जोक्स लेट कोणाला कळतात?
लेट लाते <laughs> इसका साबुन लेट है, ये बंटी है.
चल चल काहीही बोलतो, हट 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 काहीही बोलतो. मी काही लेट लतीफ वगैरे नाहीये. चल खरं सांग,
नाही, लेट लातीफ I think ना संपदा आहे.
आप आमच्या दोघांमध्ये चालू आहे हा, संपदावर गेलाय.
तुमच्या दोघांपैकी नाही.
आमच्या दोघांमध्ये कोणीच नाही लेट लातीफ,
दोघे दोघंही नाही.
दोघेही नाही.
नो बडी.
फालतू जोक कोण मारू शकतो?
हा ऐक हो या होच, तो काही शांत बसला होच एकदम.
हो मी मी
काहीच बोलला नाही तर ते.
हो मार हा फालतू काहीतरी बोलतो तो, त्यामुळे त्याला काही अर्थ नाही.
मारतो, पण मी मारतो, मी फालतू जोक पण ही पण मारते. मी बोलतो फालतू जोक पण ही पण मारते.
हा ठीक आहे,
काडेपेटी कोण आहे दोघांपैकी? म्हणजे हां.
आग लाव ना मी, हो,
दोघंही
<laughs>
मला खूप आवडतं आग लावायला व्यक्तींमध्ये
तसं नाही आग लावायला, पण आम्ही
नाही नाही, असं गमती गमती.
ओपनली. नाही नाही, गमती गमतीत ओपनली व्यक्ती व्यक्तीमध्ये आग लावायला खूप आवडतं मला.
गमती गमती
समजा ही आणि विपुल बसलाय तर मध्येच मी काहीतरी काडी टाकतो किंवा मध्येच यांच्यात काहीतरी वाद चालला आणि मग मी त्यांच्या शेजारी बसून त्यांना सांगतो की मी तुमच्यात किती आग लावतोय, मला हसू येतं. असं करतो मी मज्जे मज्जेत, उगाच मुद्दामून नाही, सिरियसली नाही.
फालतू आहे
किती इनोसंटली सांगतो बघ तू.
हम्म. हा जणू इनोसंटच आहे तो असं.
मी तर खूप इनोसंट आहे.
चला पुढचा लगेच प्रश्न पाहिजे ह्याच्यावर मला.
ओके. नाही नाही संपलं आपला rapid fire इकडे.
आता सांग, आता घे उखाणा.
आता आता मला उत्तर हवंय.
मी ना मगाचपासून उखाणा किंवा हे विचार करायचा प्रयत्न करतोय. मला एक उखाणा बनवायचा आहे ज्याच्यामध्ये शेवटी हा नाही ही असणार आहे, पण मला कळत नाही सुरुवातीला.
<laughs> पण ते येत नाहीये.
मला तुम्ही मदत करा.
हम्म.
सुरुवातीला काय पाहिजे? म्हणजे शेवटी मला पाहिजे हा नाही ही, काहीतरी काहीतरी डॅश डॅश.
तुला काय सुचलंय ते तर सांग.
हे बघ, काहीतरी काहीतरी डॅश डॅश असं असं आहे किंवा असं कसं काहीतरी ती
हम्म.
हम्म.
आणि असं असं झालं, शिवा म्हणते हा नाही ही.
पण हा नाही
अच्छा असं.
कळलं का?
असं पाहिजे त्याला. हम्म. हा कदाचित
आणि एकदा एकदा हे बसलं ना डोक्यात की मला
हा नाही.
की ते मग त्याला चार
तो
ते, तेच पाहिजे.
सुचतील.
सगळे
हा त्याला चार सुचतील मग. पण हा कदाचित पुढच्या इंटरव्ह्यू पर्यंत हा एक उखाणा येईल, मग पाच देऊ आम्ही उखाणे. <laughs> नाही ते सुचेल सुचेल आता.
लग्न आहे अशूच.
लग्न आहे आशूचं, शिवा पिते ग्रीन टी. लग्न आहे आशूचं, शिवा पिते ग्रीन टी. बघतोस काय माकडा, हा नाही ही. <laughs> ह्या चुकीचं आहे खूप.
<laughs>
नाही, शी बोर आहे.
पण त्याला सुचेल, चांगलं सुचतं त्याला.
हा खूप बोर आहे.
नाही, आपण दिव्याचं पण घेऊ शकतो. म्हणजे दिव्या गेली पळून, समोर नाही ती.
काय नाही दिव्या नाही,
नाही,
हे दोघं जे काय सुचवतायत मस्त चाललंय यांचं.
दिव्या गेली पळून. नाही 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 काय मला नाही सुचत. मला मी नाहीये, मी लेखक नाहीये, मी कवी नाहीये.
जाऊ दे, पण तो माकडाचा छान होता.
माकडं चांगलंय, माकडं चांगलं.
माकडाचा चांगला. मला सुचतंय का तुला काही?
हा हा असं हा बोल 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 तू बोल तू बोल. मला नाही सुचत आहे काही. तू बोल तू बोल.
बरं, एक लास्ट क्वेश्चन मला सांगा, जर का एकमेकांबद्दल एक अफवा पसरवायची झाली तर काय पसरवायला आवडेल?
हा पूर्वा खोड्या काढते.
अरे अफवा
अफवा आहे ना? अरे हो खरंच अफवा आहे, खरी गोष्ट नाही पसरायची. काय पसरवणार पूर्वाबद्दल अफवा?
तू सांग तोपर्यंत.
हम्म. ह्याच्याबद्दल काय पसरवू? हम्म, की नाही
काहीतरी डेंजर सुचलंय.
नाही, हे नाही बोलता येणार इथे, ते नाही बोलत मी इथे.
हा नाही जाऊ दे.
अं, सेटवर अफवा पसरवायची झाली तर असं पसरवेन की अं, काय
मी पसरवली ऑलरेडी. मॅडम लेट येतात खूप शूटिंगला.
नाही, मी अशी
नाही, अफवा रे, अशी एकदम
सी ऑफ
मी अशी पसरवणार की अं, विपुल आणि शाल्वाचं इतकं मोठं भांडण झालंय की ते अं, एकमेकांबरोबर शूट करणार नाही असं सांगितलं आणि शूटिंग थांबलंय, एवढं होईल.
मसालावाली अफवा पाहिजे.
सी हे काय बोर अफवा आहे खूप.
नाही नाही, पण हे होणार नाही. मी जे इमॅजिन केलं ते जर बोललं असते ना मजा आली असती, बवाल.
हे हे बोर आहे अफवा. फॅमिली आहे ते, फॅमिली. हे बघ काय लिहिलंय इथे, काय लिहिलंय इथे, इथे काय लिहिलंय, Kalakruti Media. हा माईक ठेवला की सांग तिला.
तर असं सगळं आहे.
हा
काय पसरवशील?
मी काय पसरव मी एक तर सांगितलंय बघ, एक तर अफवा मी पसरवली आहे की मॅडमला रेडी व्हायला खूप वेळ लागतो, मॅडमचे खूप नखरे असतात.
पण ही अफवा नाहीये.
अं, ही अफवा नाही, हे सत्य आहे.
बघितलं, ही अफवा नाहीच आहे. जरी सांगितलं तरी हे पटणार नाहीये लोकांना.
अरे तिने कसं सांगितलं, एकदम काहीतरी असं मस्त पाहिजे.
हम्म.
मग
काय पाहिजे नाही सुचत आहे यार, काय अफवा पाहिजे, काय अफवा पाहिजे तुझ्याबद्दल?
काही नाही, काही सुचणार नाही या मुलाला, काही सुचणार नाहीये, मी तुम्हाला
काय
मला खरंच नाही सुचणार
सांगते. बघितलं?
काय यार, डिसअपॉइंट केलं तू.
अफवा ना, खरंच नाही. काय अफवा? पूर्वा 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 अम, हम्म, जाऊ दे,
<laughs>
I am so sorry, मला नाही सुचत आहे. पूर्वाला काय अफवा सांगायची, पूर्वाबद्दल काय पसरवायची वाईट साईड?
हा जितका गोड वाटतोय,
बघ म्हणजे तो
पूर्वा <laughs> नाही, जाऊ दे, नाही बोलू शकत
हा जितका गोड वाटतोय आणि मला काही सुचत नाही ना, अजिबात नाहीये हा मुलगा असा, अजिबात.
मी इथे बोलू शकत नाही, हे फॅमिली टीव्ही आहे.
हम्म. चला.
हम्म.
<laughs>
फार भारी वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि वेळात वेळ काढून तुम्ही गप्पा मारल्या त्याच्यासाठी thank you so much. आणि मालिकेसाठी आणि तुमच्या बाकीच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best.
Thank you, thank you so much.
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.